श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन कमांड, 9 अधिकारी और 190 जवान हाजिर है. परेड निरीक्षण के लिए तैयार है.
माननीय अतिथी महोदय प्लॅटूनचं निरीक्षण करण्यासाठी आता रवाना होतील. त्यांच्यासोबत गाडी चालक आहेत सहाय्यक फौजदार मनोज कुमरे. गाडीचा नंबर आहे MH 30 AG 2351. एकूण 7 प्लॅटून्सचा सहभाग आजच्या कार्यक्रमात होत आहे. Maharashtra ची यथोगाथा, Maharashtra ची शौर्यकथा, पवित्र माती लावू कपाळी, धरती मातेच्या चरणी माथा, आकाशात डौलानं फडकणारा हा ध्वज.
भैया.
पोलीस कॅडेट प्रोग्रामचे हे पथक प्रतिनिधित्व करीत आहे. गृह मंत्रालय, भारत सरकार यांचे मार्फत स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्राम राबविण्याकरता या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासोबत चांगली नीतिमूल्ये रुजवून जबाबदार नागरिक बनवणे हा उद्देश आहे. प्लॅटून कमांडर आहे मास्टर रामकिशन जयश्याम तायवाडे, पोलीस हवालदार, बगल नंबर 1000 यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. माननीय अतिथी कॅन्डी हे बॉम्ब शोधक श्वान आहे. यांनी मान खाली घालून तिरंग्याला सलामी दिलेली आहे. वाहन चालक आहेत पोलीस हवालदार ज्ञानेश्वर बघेले. कॅन्डी या श्वानाने लोकसभेच्या इलेक्शनमध्ये महत्वपूर्ण भूमिका निभावलेली होती. यानंतर येत आहे अँब्युलन्स. अत्याधुनिक उपकरणाने सज्ज मॉनिटर, इतर इमर्जन्सी औषधे आहेत. 108 डायल करून आपण तातडीची मदत घेऊ शकता. वैद्यकीय अधिकारी आहे डॉक्टर श्री मनोज वैष्णव आणि ग्रामीण पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय गोंदिया यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. माननीय अतिथी मानवंदना स्वीकारित आहे. यानंतर येत आहे प्लॅटून क्रमांक 1, गोंदिया जिल्हा पोलीस प्लॅटून. रात्रंदिवस करतो सेवा भारत भूच्या सुपुत्रा, कृतज्ञतेने तुला आमचा सलाम पोलीस मित्रा. प्लॅटून कमांडर.
महेश राठोड परिवेक्षाधीन अतिथींनी ती स्वीकारली आहे. यानंतर प्लॅटून क्रमांक 2, गोंदिया जिल्हा पोलीस महिला प्लॅटून. कंधों से मिलते कंधे, कदम से मिलते कदम, हम चलते हैं जब ऐसे दिल दुश्मन के जलते हैं. प्लॅटून कमांडर आहेत पूजा शिरोळकर, परिवेक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक आणि सुपर न्यूमरी आहेत आफरीन शेख, परिवेक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. पोलीस महिला प्लॅटून. तू फूल बनकर महको चमन के वास्ते, बढ़े तेरा हर एक कदम वतन के. परिवेक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक आणि सुपर न्यूमरी आहे दिव्या बरड, परिवेक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक. यानंतर येत आहे प्लॅटून क्रमांक 4, होमगार्ड पुरुष प्लॅटून. चेच बिन कापुनी नाश करील तो छळ असं हे पथक. प्लॅटून कमांडर आहेत पलटण नायक श्री गुलाबराव ढांगडाले आणि सुपर न्यूमरी आहेत पलटण नायक श्री गिरधारी पथरे यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. माननीय सेवा असं ब्रीदवाक्य असलेलं हे पथक. प्लॅटून कमांडर आहेत पलटण नायक गीता बल्ले आणि सुपर न्यूमरी आहे महिला होमगार्ड राजेश्वरी बनोटे यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना. प्राण भारताचा शक्ती ध्वजा पताका, संग हिमालयाला देण्यास पार हाका असं हे पथक. प्लॅटून कमांडर आहे.
Maharashtra वासियांना एकच आहे की आपण संघटित Maharashtra ठेवला पाहिजे आणि विकसित Maharashtra निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून, Maharashtra ला प्रगतीपथावर आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांनी मिळून काम करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आज आपण पाहतो की 64 वर्ष झाले आणि 64 वर्षामध्ये आज आपण पाहतो की त्या काळ आणि आजच्या काळामध्ये फार मोठा फरक झालेला आहे आणि त्या दृष्टीने सगळ्यांनी मिळून आणखीन Maharashtra ला प्रगतीपथावर घेऊन जाणं सगळ्यांची जबाबदारी.
बाबा, एक राजकीय प्रश्न घेतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी Maharashtra च्या दौऱ्यावर होते, त्या दरम्यान त्यांनी शरद पवार यांना भटकती आत्मा असा एक उल्लेख केला होता. मोठा नाराजगी पाहायला मिळते या वाक्यानंतर, काय सांगा?
नाही, नाराजी काय, आता राजकारणामध्ये सगळे उतरल्यानंतर काय ना काय बोलणं चालू राहते आणि त्या दृष्टिकोनातून लोक एकमेकावर टीका करतात. मग सगळं इलेक्शन संपल्यानंतर सगळं आम्ही एकत्रित येतो. ज्याप्रमाणे आपण पाहिलं की मी आणि आमचे विरोधी पक्षनेते एकमेकाच्या विरोधात बोललो, आता सगळं संपलं, आता जे हो बात गई हो गया.
तुम्ही अजूनही ठाम आहात का विरोधी पक्षनेते 4 जून नंतर तुमच्याकडे येतील याच्यावर?
हां, ते बघू आता एकदा. हां,
18 तारीख आपण काहीतरी पुरावे देणार आता काय?
नाही झालं ना ते सगळं, आता सांगितलं तर ते सगळं व्हायरल झालं, सगळं झालं, तर संपला विषय.
बाबा, किती तारखेला पक्षप्रवेश निश्चित झाला आहे?
नाही तर विषय संपला आता, ते इलेक्शन पुरता होता, सगळं विषय संपला आता.
नाही, पण पक्षप्रवेश काही निश्चित झाला आहे की तुम्ही बोलले?
ते होईल आता, जे होईल आता त्यांच्या मर्जीवर आहे, ते केव्हा करतील, तारीख निश्चित ते करतील, परंतु जे व्हायचं आहे होईलच.
ठीक आहे.